उजनी जलाशयात कळाशी येथे बोट उलटून 6 जणांचा मृत्यू झाल्याच्या दुर्घटनेनंतर उजनीतील धोकादायक वाहतुकीचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला आहे. त्या पार्श्वभूमीवरच उजनीच्या पाण्यातील ब्रिटिशकालीन जुन्या डिकसळ पुलावरील वाहतूक सुरक्षित आहे का हा मुद्दाही चर्चेत आला असून या पुलाची फिटनेस तपासणी आता कधी होणार असा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. कळाशी बोट दुर्घटनेत करमाळा तालुक्यातील झरे येथील 4 आणि कुगाव येथील 2 अशा एकूण 6 जणांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता. या दुर्घटनेनंतर उजनीमधून बोटीतून होणारा धोकादायक प्रवासाचा मुद्दा समोर आला. बोटीतील प्रवासातील धोका, प्रवाशांना पुरविण्यात येणाऱ्या सुविधा व आवश्यकता या बाबींवर चर्चा होऊ लागल्या. सोबतच आता ब्रिटिशकालीन डिकसळ पुलावरील वाहतूक, या वाहतुकीतील सुरक्षितता तसेच धोका हे मुद्देही आता चर्चेत आले आहेत. करमाळा तालुक्यातील कोंढार चिंचोली आणि इंदापूर तालुक्यातील डिकसळ दरम्यान उजनीच्या पाण्यातील असणारा डिकसळ पूल ब्रिटिशकालीन आहे. ब्रिटिशांनी 1855 साली बांधलेला हा पूल दगडी बांधणीतील आहे. रेल्वे मार्गासाठी बांधण्यात आलेला हा पूल उजनी धरण निर्मितीनंतर रस्ते वाहतुकीसाठी वापरला जाऊ लागला. गेली 40 वर्षाहून अधिक काळ उजनीच्या पाण्यात हा पूल उभा असून या पुलावरून रात्रंदिवस वाहतूक होत राहिली आहे. मजबूत बांधणी असलेला हा पूल 165 वर्षांहून जुना असून काळाच्या ओघात पुलाची बांधणी काहीशी कमजोर होऊ लागल्याचे सातत्याने जाणवू लागले आहे. त्यामुळे जेव्हा कधी पुलाच्या सध्याच्या स्थितीचा, मजबूतीचा आणि त्यावरील वाहतुकीचा विषय समोर येतो तेव्हा या पुलावरील जड वाहतूक बंद करण्याबाबत तेवढ्यापुरतीच कार्यवाही केली जाते. मात्र या पुलावरून पुन्हा जैसे ते वाहतूक सुरू होते हा अनुभव आहे. दरम्यान कोकणात सावित्री नदीवरील पूल कोसळून दुर्घटना घडली आणि या पुलावरील धोकादायक वाहतुकीचा मुद्दा एकदा पुन्हा चव्हाट्यावर आला होता. त्यानंतर काही काळ या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली, मात्र पुन्हा वाहतूक सुरू झाली. त्यानंतर जानेवारी 2022मध्ये या पुलाचे पूर्वेकडील बाजूला पाण्याकडील भागाचे काही गुतावाचे दगड निखळून पडल्याचे समोर आले होते. पुलाचे दगड निखळल्यानंतर पुलावरील वाहतुकीचा मुद्दा पुन्हा एकदा चांगला चर्चेत आला. त्यावेळी प्रशासनाकडून पुलावरील वाहतूक धोकादायक असल्याचे स्पष्ट करून पुलावरून वाहतुकीस मज्जाव करण्यात आला. सोबतच पर्यायी मार्गाचा वापर करण्याबाबत सूचना देणारे फलक लावण्यात आले. तसेच पुलाखालील ज्या ठिकाणी दगड निखळले होते त्या ठिकाणी पुलावरील बाजूला काही दगड लावून त्या वाहतुकीत त्या भागातून प्रतिबंध करून ये जा होणार नाही याची काळजी घेण्यात आली होती. तसेच पुलाच्या दोन्ही बाजूला लोखंडी बॅरिकेड लावून वाहतुकीला बंदी करण्यात आली होती. परंतु वाहतुकीला बंदी काही काळापुरतीच मर्यादित राहिली आणि पुलावरील लोखंडी बॅरिकेडची वरील बाजू बाजूला काढून ठेवत सर्व वाहतूक जोरदारपणे सुरूच राहिली.
पुलावर दगड लावून प्रतिबंधित केलेल्या भागातील दगडही हटले आणि पुलाखाली जेथून दगड निखळले त्या ठिकाणाच्या वरूनही वाहतूक मात्र सुरू राहिली. आता उजनीतील बोट दुर्घटनेनंतर डिकसळ पुलावरील वाहतूक एखाद्या दुर्घटनेला कारणीभूत ठरू शकेल काय, हा मुद्दा चर्चेत आला आहे. सद्यस्थितीत पुलावरून वाहतूक सुरूच असून अवजड वाहतूक रोखण्याच्या हेतूने या आठवड्यात डिकसळ बाजूकडील पुलाच्या भागात लोखंडी बॅरिकेड लावण्यात आले आहेत. मात्र ही कार्यवाही किती दिवस होणार हा कळीचा मुद्दा आहे. कारण डिकसळ पूल हा वाहतुकीसाठीची मोठी गरज आहे. सोलापूर व पुणे जिल्ह्याला जोडणारा तो जवळचा मार्ग आहे. त्यामुळेच या पुलावरील वाहतूक जोरदारपणे सुरू आहे. या जुन्या पुलाशेजारी आता नवीन पूल उभारणीचे कामही सुरू आहे. मात्र तो पूल पूर्ण होईपर्यंत या जुन्या पुलावरून वाहतूक सुरूच राहणार असल्याने या पुलाची फिटनेस तपासणी होऊन पुलावरील वाहतूक सुरक्षित होण्यासाठी काही कार्यवाही होणार का, याकडे आता लक्ष लागलेले आहे. डिकसळ पूल हा पुणे जिल्ह्याला जोडणारा जवळचा मार्ग आहे. करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागातील साधारणतः 25 ते 30 गावातील नागरिक सातत्याने या पुलाचा वापर करतात. याशिवाय या पुलामुळे भिगवण बारामतीची बाजारपेठ जवळची झाली आहे. करमाळा मार्गे पुणेकडे जाण्यासाठीही या पुलाचा पर्याय चांगला आहे. त्यातच सध्या कोर्टी राशीन मार्गाचे काम सुरू असल्याने डिकसळ पूलमार्गे भिगवण बारामतीला पुणेला जाणे जवळचे व सोयीचे ठरत आहे. या पुलाची उपयुक्तता मोठी आहे. ब्रिटिश काळातील हा पूल वयोमानानुसार कमजोर होऊ लागला आहे. असे असताना पूलकामात ठिकठिकाणी झाडांची उगवणही झालेली आहे. ती झाडे पुलाला कमजोर करत आहेत. पुलावरील जड वाहतुकीवर नियंत्रण आणण्यात अपयश येत आहे. ही वस्तुस्थिती असून या पुलावरून होणारी वाहतूक नियंत्रित व सुरक्षित होण्याच्या दृष्टीने काय उपाययोजना होणार का, असा सवालही आता निर्माण झाला आहे. डिकसळ पुलाबाबत आपल्याला काय वाटते, आपली मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच आपण अजूनही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि Khabar Marathi या यूट्यूब चॅनलसोबत अपडेट राहा.